18 दिवस उपवास करण्यासाठी सहाय्य केलं. आता उपवास प्रार्थनेच्या एंडिंगच्या दिवसामध्ये जात आहे. Praise the Lord. दुष्टाचा जोर पण जास्त आहे की आपण हे दिवस संपवू नये. दुष्टाचा जोर पण जास्त आहे की आपण प्रार्थनेमध्ये वाढू नये. पण मी विनंती करतो, आपण सर्वांनी ह्या बाकीच्या राहिलेल्या दिवसांमध्ये ना, राहिलेलं आजपासून जर पकडलं तर 3 दिवस आणि आजचा दिवस जर कॅन्सल, म्हणजे आज 18, 19 आहे, 20 आणि 21 परवा आपण उपवास सोडणारच आहोत. म्हणून आपल्याला या 2 दिवसामध्ये आपल्याला परमेश्वराला अधिक रीतीमध्ये आपल्याला शरण जायचं आहे, परमेश्वराच्या चरणी आपल्याला जायचं आहे. ज्या काही गोष्टी आपल्याला आपल्या जीवनामध्ये परमेश्वराला करायच्या आहेत त्या सर्व गोष्टींसाठी आपल्याला देवाला नतमस्तक व्हायचं आहे. म्हणून चला परमेश्वराच्या नावाला आपण धन्यवाद देऊया आणि या सकाळच्या समय आपण प्रार्थना करू. आपल्यामध्ये ब्रदर मनोज आहे, मनोज आपल्यासाठी प्रार्थना करतील आणि आपण मग प्रार्थनेची सुरुवात करू. मनोज भाई, प्रेयर करो.
Yes, praise the Lord सर्वांना.
गुड, praise the Lord.
आपण सर्वजण प्रार्थना करू, डोळे मिटूया. धन्यवाद करतो सर्व शक्तिमान प्रभू परमेश्वरा, या सुंदर समयास तू आम्हाला तुझ्या उपस्थितीत घेऊन आला प्रभू परमेश्वरा.
धन्यवाद प्रभूजी. Thank you Lord. Hallelujah,
खरंच बाप्पा, तुझी दया आणि तुझी कृपा आहे प्रभू परमेश्वरा.
hallelujah Jesus Abba.
प्रभू परमेश्वरा, तुझी दया कृपा आम्हाला प्रत्येक दिवस नव्याने होते प्रभू परमेश्वरा.
Thank you Lord.
आणि खरंच बाप्पा, या दिवसांमध्ये तू अद्भुतरित्या आम्हाला चालवत आहेस, म्हणून देखील तुझ्या नावाला धन्यवाद देतो प्रभू.
दया करा प्रभू येशू राजा. हालेलुया. धन्यवाद प्रभू, धन्यवाद, धन्यवाद प्रभूजी जीसस अब्बा.
तू महान गौरव परमेश्वरा देव बाप्पा.
दया करा प्रभूजी.
खरंच बाप्पा, तुझ्या दयेला अंत नाही प्रभू परमेश्वर.
हालेलुया. धन्यवाद.
हा सुंदर दिवस तू आम्हाला तुझ्या चरणात येण्यास दिला प्रभूजी.
Thank you Lord, thank you God.
तुझ्या नावाला धन्यवाद, धन्यवाद आणि धन्यवाद देतो प्रभू परमेश्वर.
Hallelujah. धन्यवाद प्रभू येशू राजा.
खरंच बाप्पा, प्रार्थनेद्वारे तू आम्हाला खरंच बाप्पा तुझ्या अनुग्रहाने भर प्रभू परमेश्वर.
हालेलुया. ओ अब्बा, कृपा करा प्रभूजी.
आणि खरंच ज्या गोष्टी आमच्यात तुला हव्या नाही प्रभू परमेश्वरा, ज्या आमच्यामध्ये अशा काही गोष्टी प्रभूजी, त्या त्यांची तुला म्हणजे तुला आम्ही त्या गोष्टीमध्ये तुला संतुष्ट नाही करत प्रभू परमेश्वरा, त्या गोष्टी उपवास प्रार्थनेद्वारे तू आमच्यातून काढून टाक प्रभू परमेश्वरा.
दया करा प्रभू.
आणि तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यास तू आम्हाला सहाय्य कर, मदत कर प्रभू.
ओ लॉर्ड, कृपा, दया करा प्रभू येशू राजा.
खरंच बाप्पा, त्या उपवास प्रार्थनेद्वारे तू आम्हाला खरंच अद्भुतरित्या बनव प्रभू परमेश्वर आणि तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगण्यास आम्हाला सहाय्य कर, मदत कर प्रभू परमेश्वर.
सहायता करा प्रभूजी, दया करा.
खरंच बाप्पा, जे काही वचन येणार आहे प्रभू परमेश्वरा, त्या वचनाद्वारे तू आम्हाला आशीर्वादित कर प्रभू.
ओ मदत करा प्रभू येशू.
त्या वचनाद्वारे आमच्याशी बोल प्रभू परमेश्वरा, आमच्या अंतःकरणाची भेट घे प्रभू परमेश्वरा.
हालेलुया.
आणि खरंच बाप्पा, आज नंतर आम्ही ते वचन ऐकून घेऊन सोडून देणार नाही, तर आम्ही त्या वचनाप्रमाणे चालणारे, वागणारे, वर्तणारे असं तुम्ही आम्हाला बनवा प्रभू परमेश्वरा.
दया करा प्रभू येशू. ओ अब्बा, मदत करा प्रभूजी.
खरंच तुमच्या नावाला धन्यवाद करतो प्रभू परमेश्वर. तुमच्या दासांना तुमच्या हातात समर्पित करतो प्रभू परमेश्वर.
यस अब्बा, सहायता करा प्रभूजी.
त्यांच्या करवी आज तुम्ही आमच्या अंतःकरणाची भेट घ्या प्रभूजी. आणि खरंच बाप्पा, तुमच्या पवित्र आत्म्याने लीड गाईड करा प्रभू परमेश्वर.
दया करा प्रभू येशू. यस अब्बा, कृपा.
आणि त्या वचनाद्वारे खरंच आज तुम्ही आमचं जीवन बदलून टाका प्रभू परमेश्वर.
येस अब्बा, दया करा प्रभू.
खरंच धन्यवाद तुमच्या नावात देतो प्रभू. इथून सर्व तुमच्या सामर्थ्य गौरव हातात देतो प्रभू परमेश्वरा. आमच्या आराधनेमध्ये तुम्ही उपस्थित राहा प्रभू परमेश्वरा.
दया करा प्रभूजी.
प्रार्थना विश्वास करतो, ही लहान नम्र प्रार्थना प्रभू येशू ख्रिस्त ह्यांच्याच गोडप्रिय आणि सर्वोच्च नावात करतो म्हणून ऐका आणि कबूल करा स्वर्गीय पित्या.
आमेन.
आमेन.
Praise the Lord. Good morning. प्रभूच्या नावाला धन्यवाद, प्रभूच्या नावाला गौरव असो. सुंदर एक दिवस प्रभूने आपल्या आयुष्यामध्ये दिला. सुंदर आणखी एक दिवस प्रभूने आपल्या आयुष्यामध्ये दिला. प्रभूने आपल्याला आजच्या दिवसामध्ये आणलं म्हणून प्रभू येशूला आपण धन्यवाद देऊया. चला, अजून आजचा दिवस प्रभूने आपल्या आयुष्यावर दिला म्हणून प्रभूला आपण देवाच्या नावाला धन्यवाद देत आपण देवाच्या नावाचा गौरव करूया. एक गीत आपण गाऊया. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. सारे पापों को करता क्षमा, सारे रोगों को करता चंगा. परम पिता की स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. धन्यवाद दे उसके आसनों में, आनंद से आए उसके चरणों में. धन्यवाद दे उसके आसनों में, आनंद से आए उसके चरणों में. संगीत गा के खुशी से मुक्ति चट्टान को हम जय ललकारे. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. माँ की तरह उसने दी तसल्ली, दुनिया की खतरों में छोड़ा नहीं. माँ की तरह उसने दी तसल्ली, दुनिया की खतरों में छोड़ा नहीं. निर्मल दूध वचन का दिया, वो दी हमेशा की जिंदगी। परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें। परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें। वो ही हमारा है परम पिता, तर वो ही हमारा है परम पिता। तरस खाता है सर्व सदा, पूरब से पश्चिम है जितनी दूर, उतने ही दूर किए हमारे गुनाह। परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें। परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें। सारे पापों को करता क्षमा, सारे रोगों से करता चंगा। परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें। परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें। Praise the Lord. परम पिता की हम स्तुति गाए, वो ही है जो बचाता हमें. Praise the Lord. परमेश्वराच्या नावाचे गौरव असो, परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो की तो आपल्याला वाचवतो. वेळोवेळी आपल्यावर येणाऱ्या संकटापासून प्रभू आपल्याला सोडवतात, प्रभू आपल्याला वाचवतात, प्रभू आपलं रक्षण करतात. Praise the Lord. म्हणून आजचा दिवस प्रभूने आपल्या आयुष्यामध्ये दिला, म्हणून त्यासाठी परमेश्वराला धन्यवाद असो, त्यासाठी परमेश्वराच्या नावाला महिमा असो. Praise the Lord. प्रियांनो, आपण खूप चांगले काही कर्म करतो म्हणून जिवंत आहोत असं नाही. Praise the Lord. बऱ्याच वेळा आपल्याला असं वाटत असतं की नाही, चांगले कर्म करा आपण जिवंत राहू. Praise the Lord. नाही प्रियांनो, कर्म तुम्ही कसे करा, परंतु आपल्या जीवनामध्ये जर तुमच्या जीवनामध्ये जर प्रभू नाही ना तर आपण नाही वाचू शकत. Praise the Lord. देवाची दया नाही ना तर आपण नाही वाचू शकत. जर आपल्या जीवनामध्ये परमेश्वराची दया म्हणून आज आपण या ठिकाणी जिवंत आहे, म्हणून परमेश्वराच्या नावाला अधिक आणि अधिक आपण धन्यवाद देऊया, आपण परमेश्वराच्या नावाला गौरव उंचवूया. आजच्या मननाच्या वचनाकडे आपण जाऊया, आपण वाचूया. कोणीतरी मला सहाय्य करा वाचण्यासाठी. दुसरे राजे त्याचा 20वा अध्याय वचन 1 पासून आपण वाचूया. Second Kings 20 word 1 to ahead. Praise the Lord.
1 पासून.
1 पासून पुढे.
त्या समयी हिजकिया आजारी पडून मरावयास टेकला. तेव्हा आमोजाचा पुत्र यशया संदेष्टा त्याचकडे येऊन त्याला म्हणाला, परमेश्वर म्हणतो, आपल्या घराची निर्वानिरव कर, कारण आता तू मरणार, जगणार नाहीस. तेव्हा त्याने आपले तोंड भिंतीकडे फिरवून परमेश्वराची प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वरा, मी तुझ्या समोर सत्यतेने व सात्विक मनाने वागलो आहे आणि तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, याचे स्मरण कर, अशी तुला मी विनंती करतो. असे म्हणून हिजकिया मनस्वी रडला. तेव्हा नगराच्या मधल्या चौकात यशया जाऊन पोहोचतो. तो त्याला परमेश्वराचा संदेश आला तो हा, परत जाऊन आपल्या लोकांचा नायक हिजकिया यास सांग, तुझा पूर्वज दावीद यांचा देव परमेश्वर म्हणतो, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत, मी तुला बरे करतो. तू आजपासून तिसऱ्या दिवशी परमेश्वराच्या मंदिरी जाशील. मी तुझे आयुष्य 15 वर्षांनी वाढवतो. मी तुला व या नगराला असुराच्या राजाच्या हातून सोडवेन. माझ्याकरिता व माझा सेवक दावीद याच्याकरता मी या नगराचे संरक्षण करेन. यशाने सांगितले, अंजिराची एक चांदकी आणा. आणि ती त्याने आणून गळव्यावर बांधली व त्याला गुण आला. हिजकियाने यशयास विचारले की तिसऱ्या दिवशी परमेश्वर मला बरे करील व मी परमेश्वराच्या मंदिरी जाईन याची खूण काय? यशया म्हणाला, परमेश्वराने जे सांगितले ते तो करीलच. याविषयी परमेश्वराकडून ही खूण आहे. शंकुयंत्रावरील छाया 10 अंश पुढे जावी की मागे यावी? हिजकियाने म्हटले, छाया 10 अंश पुढे जावी ही सोपी गोष्ट आहे, तर छाया 10 अंश मागे यावी. यशया संदेष्टाने परमेश्वराची प्रार्थना केली आणि आहाजाच्या शंकुयंत्रावर छाया 10 अंश उतरली होती तेवढी त्याने मागे आणली.
Praise the Lord. Praise the Lord. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया, परमेश्वराच्या नावाला गौरव. आणखी एक प्रार्थनेचं सामर्थ्य या ठिकाणी आपण पाहतो. प्रार्थनेचं सामर्थ्य या विषयामध्ये आपण जात आहे. प्रार्थनेचं सामर्थ्य बघत असताना आणखी एक सामर्थ्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ते सामर्थ्य म्हणजे या ठिकाणी आपण देवाच्या वचनामध्ये पाहतो की हिजकिया हा जो परमेश्वराने निवडलेला परमेश्वराचा राजा जो आहे, ज्यावेळेस त्याच्या जीवनामध्ये त्याचे दिवस पूर्ण भरले आणि देवाने काय केलेलं आहे, देवाचा दास यशया याला त्याच्याकडे पाठवलेलं आहे आणि त्याला सांगितलं, हिजकिया तू मरणार आहेस. Praise the Lord. हिजकिया तू मरणार आहेस, काय कर, तुझे निर्वानिरव कर. Praise the Lord.
जेव्हा अशा पद्धतीनं त्याला सांगितलेलं आहे तेव्हा हिजकियानं काय केलेलं आहे? हिजकिया प्रार्थनेत बसलेला आहे. देवाचा दास त्याला सांगून त्याला परमेश्वराचा निरोप कळून परततच आहे. Praise the Lord. तो परतला, नगराच्या मध्यभागेपर्यंत तो गेला, नगर पार करून आता पुढे गेलेला नाहीये. Praise the Lord. तोच परमेश्वराने आवाज दिलेला आहे. प्रियांनो, मी तुम्हाला सांगतो, आपल्या प्रार्थनेमध्ये एवढं सामर्थ्य आहे, एवढं सामर्थ्य आहे. तुम्ही ज्यावेळेस परमेश्वराला प्रार्थना करता तुम्ही जीव देखील रोखू शकता. Praise the Lord, praise the Lord. प्रियांनो, प्रार्थनेचं सामर्थ्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. हिजकिया राजाने प्रार्थना केलेली आहे आणि परमेश्वराने काय केलेले आहे आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्या आयुष्याचे 15 दिवस जे आहे, त्याच्या आयुष्याचे 15 वर्ष जे आहे त्याला वाढवून मिळालेले आहे. 15 वर्ष परमेश्वराने त्याला वाढवून दिलेले आहे. Praise the Lord. प्रियांनो, आज आपल्या जीवनामध्ये प्रार्थनेला महत्त्व द्या. आपण मागील पूर्ण 8, 17, 18 दिवस आणि आज 19वा दिवस ह्याच गोष्टीला बोलत आहोत. प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना. Praise the Lord. निरंतर. म्हणून जे आहे आपल्याला पाहायला मिळतं थेसलनिकास पत्रामध्ये म्हटलेलं आहे, निरंतर प्रार्थना करा. आपल्याला निरंतर प्रार्थना करत राहायचे आहे, कारण प्रार्थना जे आहे परमेश्वराशी बोलण्याचं एक ठिकाण आहे. प्रार्थना जे आहे तुम्ही एकांतामध्ये परमेश्वराला भेटता. Praise the Lord. प्रियांनो, आपण जेव्हा पाहतो एखाद्या व्यक्तीसोबत आपल्याला हितगुज करायचं असतं, जेव्हा आपल्याला पाहतो की एखादी कॉन्फिडेन्शियल गोष्ट जी आहे आपल्याला एखाद्या व्यक्तीला शेअर करायची असते, तेव्हा ती गोष्ट शेअर करायची असते तर आपण काय करतो, त्याला एकांतात नेतो, एकांतात नेतो, बाजूला बसतो आणि त्याच्यासोबत त्या गोष्टीचं हितगुज करायला लागतो. त्याला सांगतो, कोणाला सांगू नको बरं का, पण माझ्या मनात ही गोष्ट आहे, मला ती तुला सांगायची आहे. प्रियांनो, प्रार्थना म्हणजे अशा पद्धतीने आपण परमेश्वराला भेटायला जाणं आहे. अशा पद्धतीने एकांतामध्ये आपण त्याला भेटायला जाणं आहे. त्या ज्यावेळेस डोक्यामध्ये नसता, एकच विषय तुमच्या डोक्यामध्ये असतो, तो व्यक्ती आणि तुम्ही, आणि त्याच्याशी तुम्हाला काय बोलायचं आहे, की कितपत गोष्टी त्याला तुम्हाला शेअर करायचं आहे, एवढ्याच गोष्टी तुमच्या डोक्यात असतात. प्रियांनो, परमेश्वर जो आहे तुमचं अंतःकरण जाणणारा परमेश्वर आहे. परमेश्वर जो आहे तुमच्या जीवनामध्ये तुम्हालाही ठाऊक नाही अशा गहन आणि गुप्त गोष्टी जाणणारा परमेश्वर आहे. त्या परमेश्वरासोबत जेव्हा तुम्हाला बोलायला जायचं आहे त्यावेळेस जे आहे परमेश्वरासमोर तुम्हाला उपडं पडायचं आहे. परमेश्वरापुढे स्वतःला रिक्त करायचं आहे. परमेश्वरापुढे स्वतःला रिक्त करा. परमेश्वराला स्वतःला परमेश्वरापुढे मांडा. Praise the Lord, hallelujah. ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं हिजकियाने काय केलेलं आहे, जेव्हा आपल्याला पाहायला मिळतं देवाचा दास ज्यावेळेस गेलेला आहे तेव्हा त्याने काय केलेलं आहे आपण पाहतो पहिल्या वचनामध्ये परमेश्वर म्हणतो, आपल्या घराची निर्वानिरव कर, कारण आता तू मरणार.
जगणार नाहीस. तेव्हा त्याने आपले तोंड भिंतीकडे फिरवून परमेश्वराची प्रार्थना केली. तो म्हणाला, हे परमेश्वरा, मी तुझ्यासमोर सत्यतेने व सात्विक मनाने वागलो आहे आणि तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, याचे स्मरण कर अशी तुला मी विनंती करतो. असे म्हणून हिजकिया मनस्वी रडला. Praise Lord. या ठिकाणी बघा, त्याची अवस्था अशी, आता तो बिछाण्यावरती खिळलेला आहे. Praise Lord. तो रोगी आहे आणि त्यावेळेस त्याने प्रार्थना, ज्यावेळेस देवाचा दास सांगून गेला तर त्या ठिकाणी तो काय झालेला आहे, निराश झालेला आहे, उदास झालेला आहे. त्याने इकडं त्याने पाठ तोंड सुरुवात केली आहे. पण प्रार्थना करत असताना एक गोष्ट अजून त्या ठिकाणी तो हायलाईट करत आहे. बघा, तो म्हणतो, हे परमेश्वरा, मी तुझ्यासमोर सत्यतेने व सात्विक मनाने वागलो आहे आणि तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे, याचे स्मरण कर अशी तुला मी विनंती करतो. असे म्हणून हिजकिया मनस्वी रडला. Praise Lord. आता या ठिकाणी बघा, परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जर हे प्रार्थनेचं सामर्थ्य आपल्या जीवनामधूनही घडणं आहे ना, आपल्या जीवनामध्ये पण असं अद्भुत चमत्कार जर घडणं आहे ना, प्रियांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये हिजकिया जसं म्हणत आहे त्या पद्धतीनं परमेश्वरासमोर, माणसांसमोर नाही. आज आपण माणसांसमोर स्वतःला नीतिमान आपण प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. मी कसा चांगला आहे, मी कसा चांगला आहे, मी कसा चांगला आहे. आपण माणसासमोर नाही, आपल्याला परमेश्वरासमोर आपल्याला स्वतःला प्रूव्ह करायचं आहे. कारण परमेश्वरासमोर असं नको व्हायला, कबरी, परमेश्वर म्हणतो तुम्ही कबरीसारखे आहे. Praise the Lord. परमेश्वर काय म्हणतो इस्रायलला, तुम्ही त्या कबरीसारखं आहे, बाहेरून चुना लावलेला, पांढरा चुना मारलेला आहे, एकदम शुद्ध दिसता, पण आत काय घाण भरलेली आहे. Praise the Lord. परमेश्वर अजून बोलताना म्हणतो की तुम्ही त्या भांड्यासारखे आहेत, बाहेरून ते चकाचक साफ केलेलं आहे, एकदम ते प्रफुल्लित होत आहे, परंतु आतून तुम्ही घाणेने भरलेला आहात. Praise the Lord. आपल्याला बाहेरून नाही स्वच्छ करायचं आहे. Praise the Lord. आपल्याला बाहेरून स्वच्छ नाही करायचं आहे. जर आपल्याला परमेश्वरासोबत आपलं कनेक्शन जे आहे, जसं आपल्याला पाहायला मिळतं यिर्मया 33:3, यिर्मया 33:3 आपण वाचूया. Praise Lord. यिर्मया 33:3 हे वचन आपण वाचूया. Praise Lord. आणि मग ते जर या वचनाप्रमाणे आपलं कनेक्शन जर परमेश्वराशी जोडायचं आहे, जर आपल्याला परमेश्वराशी, गुप्तवासी परमेश्वराशी आपल्याला जर त्याच्या वचनाच्या द्वारे जर त्याने आपल्याला बोलायचं आहे, तर आपल्याला आपलं जीवन सुधारायचं आहे. यिर्मया 33:3 आपण वाचूया.
मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन व तुला ठाऊक नाहीत अशा मोठ्या व गहन गोष्टी तुला सांगेन.
Praise the Lord. मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन, मग तुला ठाऊक नाही अशा गहन व गुप्त गोष्टी मी तुला सांगेन. परमेश्वराचा फोन नंबर, परमेश्वराचा फोन नंबर माहिती काय? परमेश्वराचा फोन नंबर Praise the Lord. परमेश्वराचा फोन नंबर आहे 333 333, that is यिर्मया 33:3. Praise the Lord. मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन. हालेलुया. जेव्हा परमेश्वराला फोन मारायचं वाटलं ना, तर परमेश्वर म्हणतो मला हाक मार, मी तुला उत्तर देईन. Praise the Lord. Praise the Lord. मी तुला उत्तर देईल. Praise the Lord. लगेच परमेश्वराचं नाव घ्यायचं आहे, लगेच डायल करा, परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये बसा, परमेश्वराशी बोला. हालेलुया. म्हणून आज आपल्या जीवनामध्ये आज परमेश्वर म्हणतो मला हाक मार. Praise the Lord. पण हाक मारत असताना आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपण परमेश्वर पित्याला मागायला जात आहे, तर जेव्हा आपल्याला या पद्धतीची प्रार्थना करायची काही गोष्ट जी आहे, ज्या निर्जीव गोष्टी सजीव करण्यासंबंधाने जेव्हाही आपल्याला प्रार्थना करायची, पुन्हा लक्षात घ्या, जेव्हाही कोणती निर्जीव गोष्ट सजीव करण्यासाठी किंवा कोणाच्या जीवनामध्ये काहीही कार्य घडण्यासाठी आपल्याला जेव्हा प्रार्थना करायची आहे, त्यावेळेस ती प्रार्थना जी आहे आपल्याला कशी करायची आहे. देवाचं वचन तो काय म्हणत आहे, तो म्हणतो मी तुझ्यासमोर सत्यतेने व सात्विक मनाने वागलो आहे. Praise the Lord. आपल्याला सत्यता आणि सात्विक मनाने परमेश्वरासोबत चालायचं आहे. असंच नाही कार्य घडत. Praise the Lord. असंच नाही, प्रभू येशू रस्त्याने चालत असताना ती रक्तस्रावी स्त्री आली आणि त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवली आणि बरी झाली. स्वतः एक जिवंत मूर्तिमान उदाहरण होता परमेश्वर कसा आहे. Praise the Lord. त्याच्याबद्दल जर म्हणायला गेलं, त्याला पाप ठाऊक नाही, त्याने पाप केलं नाही, त्याच्या ठाई पाप नव्हतं, असं ती एंटिटी. Praise the Lord. असं तर व्यक्तित्व तो आपला प्रभू येशू ख्रिस्त. आणि असा प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या जीवनामध्ये तो स्वतः परमेश्वराचा अंश आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून ती स्त्री ज्यावेळेस आली आणि त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवली, ती बरी झाली. Praise the Lord. आणि प्रभू काय म्हणतो, पुष्कळ पुत्रांना गौरवात आणण्यासाठी त्याने आपला एकुलता एक पुत्र दिलेला आहे. Praise the Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करणार, आपणच सुद्धा येशू ख्रिस्ता समानच होऊन आपण जाणार आहोत. Praise the Lord. आपल्याद्वारे देखील परमेश्वर कार्य करणार आहे, आपल्याद्वारे देखील परमेश्वर अद्भुत कृत्य करणार आहे, परमेश्वर आपल्याला चालवणार आहे. पण आपल्याला आपला प्रभू येशू ज्या पद्धतीनं पवित्रतेमध्ये जीवन जगलेलं आहे त्या पद्धतीनं आपल्याला आपलं जीवन पवित्र ठेवत चालायचं आहे. प्रियांनो, म्हणून मी नेहमी सांगत असतो, घाणेरड्या हाताने तुम्ही जर कोणाला काय वाढलं तर त्या जेवणामध्ये सोन्याच्या थाळीत जरी वाढलं तरी तो समोरचा माणूस किळस करेल जेवायला. याच पद्धतीनं आपण आपले कर्म, आपण आपलं जीवनामध्ये आपलं कर्म जर समजा घाणेरडी ठेवले, आपली कृत्य जर घाणेरडी ठेवले आणि ते घाणेरडी कृत्य करून आपण ज्यावेळेस परमेश्वर प्रार्थना करू, परमेश्वर आपली प्रार्थना ऐकणार नाही. म्हणून आपल्याला काय करणं आहे, सत्य आपल्याला धारण करायचं आहे, असत्य आपल्याला सोडायचं आहे, सात्विकता आपल्याला धारण करायची.
या दोन गोष्टी करायच्या आहे. आणि पुढे तो म्हणत आहे बघा, तो त्या ठिकाणी करत आहे, आणि तुझ्या दृष्टीने जे योग्य तेच करीत आलो आहे याचे स्मरण कर. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला परमेश्वराच्या दृष्टीने जे योग्य तेच करायचं आहे, आपल्या दृष्टीनं नाही. कदाचित आपल्याला वाटेल आज मला हे करायचं आहे, नाही नाही नाही, आज आपल्याला वाटेल तसं नाही, परमेश्वराच्या दृष्टीने. Praise the Lord. म्हणून देवाचं वचन काय सांगतं, देवाला काय ग्रहणीय आहे हे पारखून घेत जा. Praise the Lord. देवाला काय अपेक्षित आहे हे पारखून घेत जा. आपल्याला पारखून घ्यायचं आहे, देवाला काय अपेक्षित आहे माझ्या जीवनाच्या द्वारे, देवाची काय इच्छा आहे हे पारखून घ्यायचं आहे प्रियांनो. म्हणून आपल्याला पाहायला मिळतं, आपण जेव्हा जेव्हा देवाच्या सेवकांनी, जेव्हा जेव्हा देवाच्या लोकांनी जे आहे देवाच्या सेवेच्या विरोधात छोटी जरी गोष्ट केली, आपल्याला पाहायला मिळतं कराराचा कोश जो आहे दावीद नगरीमध्ये येत आहे आणि येत असताना उज्जा नामक सैनिकाने जे आहे त्या बैलगाडीवरून येत असताना कराराचा कोश पडायला आला आणि कराराच्या कोशाला स्पर्श त्यानं अडवायचा प्रयत्न केला पडू नये म्हणून. तुम्हाला माहिती आहे, मानवी दृष्टीने जर पाहिलं तर ते चांगलं करायला गेलेलं आहे, पण परमेश्वराच्या दृष्टीने पाहिलं तर कराराच्या कोशाला फक्त याजकच हात लावू शकतात. हालेलुया, याजकच हात लावू शकतात. म्हणून अशा काही गोष्टीमध्ये जिथं परमेश्वराची इच्छा नाही तिथं हात लावायचा नाही. Praise the Lord. हा, त्या गोष्टीमध्ये हात घालायचा नाही. जर हात घातला तर त्या ठिकाणी ताडण मात्र येणार. Praise the Lord, praise the Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आपल्याला एलीचे दोन मुलं जे आहे त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी जे परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जे काही लोक दान टाकत, जे काही लोक जे आहे बलिवेदीमध्ये बली करण्यासाठी टाकत, ते शिजत असताना ते शिजलेल्या भांड्यामध्ये ते हात घालत बलिवेदीच्या आणि त्यामध्ये काय करत ते पीस काढून खात असत. Praise the Lord. तडाखा आला, एकाच दिवशी दोघांनाही फटका बसला, एकाच दिवशी दोघंही त्या ठिकाणी मेलेले आहेत. Praise the Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये परमेश्वर न्यायी आहे, परमेश्वर खूप समर्थ आहे. जर नवीन करारामध्ये जर पाहायला गेलो तर काल पाळक साहेबांनी सांगितलं, संजय पवार पास्टरांनी सांगितलं, परमेश्वर पुन्हा एकदा त्यांच्या विषयामध्ये मला पुन्हा उजाळा करायला लावतो. तो विषय असा की ज्यावेळेस आपल्याला पाहायला मिळतं की लोक जे आहे ज्यावेळेस प्रभू येशू उचलल्यानंतर लोक जे आहे आपलं सर्व संपत्ती विकू लागले आणि त्या ठिकाणी देवाच्या सेवेला बहाल करू लागले, संपत्ती विकू लागले, देवाच्या सेवेला बहाल करू लागले. त्यावेळेस हनन्या आणि सफीरा हे जोडी जे आहे, हे दोघं जे आहे, यांनी काय केलं, यांनी पण परमेश्वराला पवित्र आत्म्याला अनभाग केली की पवित्र आत्मा परमेश्वरा मी देखील, आम्ही देखील काय करू, आमचं शेतीवाडी सगळं विकू आणि सगळं परमेश्वराच्या सेवेला देऊन टाकू. पण त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी विकलं, पैसा जास्त आला, पैसा जास्त आला आणि त्यांच्या मनामध्ये काय लालूच निर्माण झाली, याच्यामधून आपण काही काढून ठेवू आणि बाकीचं परमेश्वराला देऊ.
त्या ठिकाणी काय झालेलं आहे, ज्यावेळेस असं झालं, त्यावेळेस ज्यावेळेस त्याने दान दिलं, त्यावेळेस जेव्हा ते परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये आलेले आहे, त्या ठिकाणी परमेश्वराने काय केलेलं आहे, हनन्या आणि सफीराला त्या ठिकाणी पेत्र म्हणलेलं आहे, त्याला म्हटलं, हनन्या असं कसं केलं तू, असं कसं केलं, पवित्र आत्म्याच्या विरोधात लबाडी करण्यास तुला कोणी लावलं? Praise the Lord. तो म्हणला काहीच नाही, प्रेज the Lord, मी नाही. त्यावेळेस जसं यांनी केलं आदामाने, मी नाही, बोट दाखवणं. Praise the Lord. प्रियांनो, ज्यावेळेस असं झालं तक्षणी हनन्याचा प्राण गेलेला आहे. हनन्याचा प्राण गेला ना गेला, सफीरा आली तिकडून. Praise the Lord. Sapphira तिकडून आली, सफीराने पण खोटं बोलली, सफीराने ते त्या ठिकाणी चुकीचं उत्तर दिलं. देवाचा दास पेत्राने पुन्हा तिला म्हटलं, पवित्र आत्म्याशी लबाडी करावे म्हणून तुमचं मन कोणी बहकवलेलं आहे. तक्षणी तिचाही प्राण गेला आहे. म्हणून सेवेच्या विरोधात कुठल्याही प्रकारे आणि पवित्र आत्म्याच्या विरोधात, देवाच्या सेवेच्या विरोधात, देवाच्या सेवेबद्दल जे कार्य आपलं आहे ते करा, जे कार्य आपलं नाही ते करण्यास जाऊ नका, धजू नका. Praise the Lord. म्हणून आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं, हिजकियाने ह्या तीन ज्या गोष्टी केल्या आणि ज्या पद्धतीनं सत्याला धरून, सात्विकतेला धरून आणि परमेश्वराच्या इच्छेला धरून, या तीन गोष्टीला धरून जेव्हा एक व्यक्ती कार्य करतो, त्याच्या जीवनामध्ये प्रभू अद्भुत कार्य केल्याशिवाय राहत नाही. त्याच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य केल्याशिवाय परमेश्वर राहत नाही. म्हणून आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करणं गरजेचं आहे, परमेश्वराच्या दृष्टीमध्ये अद्भुत कार्य आपल्याला करायचं आहे. अद्भुत कार्य आज जर आपल्याला करायचं आहे तर परमेश्वराच्या दृष्टीमध्ये या तीन गोष्टीमध्ये आपल्याला समोर आपल्याला जाणं आहे. प्रियानो, आज मला माहीत नाही परमेश्वर कशा या स्वरूपात बोलत आहे, कशा स्वरूपात परमेश्वर चालवत आहे, पण परमेश्वर आपल्याला चालवत आहे. परमेश्वर या दिवसामध्ये आपल्याला काही गोष्टी सांगू पाहते, ज्या गोष्टी परमेश्वराला नाही आवडत त्या गोष्टी आपल्यामधून काढू पाहते. Praise the Lord. म्हणून उपवास प्रार्थना पुन्हा येरे माझ्या मागल्या जर होऊ द्यायचं नसेल, पुन्हा जर आपल्याला उपवास प्रार्थनेमध्ये देखील आपल्याला काही जर मिळालं नसेल तर लक्षात ठेवा, कुठल्या तरी गोष्टीमध्ये कमतरता राहिलेली आहे, काहीतरी गोष्टी अर्धवट राहिलेल्या आहे. म्हणून या उपवास प्रार्थनेमध्ये राहिलेल्या अजून 2 दिवसामध्ये आपल्याला अधिक ते परमेश्वराच्या दृष्टीमध्ये करायचं आहे, अधिक ते परमेश्वराच्या दृष्टीमध्ये करायचं आहे, परमेश्वराच्या दृष्टीमध्ये योग्य त्या गोष्टी आपल्याला करायचं आहे, आपल्याला धुवून स्वच्छ करायचं आहे. म्हणून चला आपण परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देऊया. म्हणून चला आपण देवापाच्या नावाला धन्यवाद देऊया. आजचा दिवस प्रभूने आपल्याला चालवला सुंदर असं वचनाच्या द्वारे परमेश्वराने आपल्याला गाईड केलं, म्हणून परमेश्वराला धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. Praise the Lord. चला आपण प्रार्थना करूया. Praise the Lord. म्हणून चला देवाच्या नावाला आपण धन्यवाद.